Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.
आम्ही काम करणारे माणसं आहोत. आम्ही आमचा फोटो व्हिडिओ टाकत बसलो नाही, ते आमचं काम नाही, ते खासदाराचं काम नाही. लोकांच्या भावनेशी खेळून कधी मतं मागितले नाही, मागणार नाही. मला मतदान पाहिजे विकासाच्या आधारावर. मी तुमच्या आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी अविरत काम करत राहील. हेच काम आपण केलं. आज या बायपासचा सगळ्यात मोठा फायदा आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणार. लोकांना अजून माहिती नसेल, पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या भावामध्ये सगळ्यात मोठा खर्च हा वाहतुकीचा असतो. आणि म्हणून किसान रेलच्या माध्यमातून किसान रेलच्या माध्यमातून जेव्हा हा कांदा रेल्वेने जाईल तेव्हा शेतकऱ्यांना योग्य तो दर हा कांद्याचा मिळायला सुरुवात होईल. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा बायपासचा आराखडा तयार करत असताना नारायण डो इथे तुम्ही आजही जाऊन पहा, नारायण डोचा जो रेल्वेचा या बायपासचा फ्लायओव्हर आहे त्याच्याच खालोखाल आपण सगळ्यात मोठा रेल वाहतूक धक्का तयार करतोय. या बाजार समितीतून निघालेली गाडी या बाजार समितीतून निघालेली गाडी लगेच बायपासला लागेल, लगेच फ्लायओव्हर उडून टाकेल आणि त्या नारायण डोच्या फ्लायओव्हरच्या खाली एक्झिट घेऊन आपण इथून दहा मिनिटांमध्ये आपला माल तिथं रेल्वे धक्क्याला फक्त आणि फक्त कांद्यासाठी तो रेल्वे धक्का आपण उभा करू, जेणे की शेतकऱ्याचा माल रेल्वेने जाईल. हे आपण करू शकतो. हा समोरचा घास नाही, हे यांचं कामही नाही, हे काही करू शकत नाही ना तुमच्यासाठी ना सर्वसामान्यांसाठी. आणि यांनी कधीच काही केलेलं नाही, ना शेतकऱ्यांसाठी काही केलंय. आमच्यावर आरोप करणारे लोकांना माझा प्रश्न आहे की ज्या प्रश्नांवर तुम्ही आज शेतकऱ्यांमध्ये जाताय, साडेचार वर्ष तुम्ही सत्ताधारी आमदार होतात, या साडेचार वर्षामध्ये तुम्ही कांद्यासाठी काय केलं हे सांगा जनतेला. हे सांगू शकले तर मी पण स्वीकारायला तयार आहे. आपले साडेचार वर्ष झाकून ठेवायचे. आज जी काय सहानुभूती मिळण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, या सहानुभूतीने मतदान पडत नाही. कामाच्या जोरावर, कर्तृत्वाच्या जोरावर, विकासाच्या जोरावर. आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सगळ्यात मोठी अडचण की आपल्याकडे जनावरचा बाजार नाही.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.